प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवला तालुक्यातील तब्बल नव्वद ग्रामपंचायत सरपंच पदासाठी आरक्षण सोडत आज येवला तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार आबा महाजन यांनी काढली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून याबाबत ग्रामीण भागातील जनतेमध्ये उत्सुकता होती. सरपंच पदाचं महत्त्व वाढल्यानं अनेकांनी पदासाठी कंबर कसली आहे. आज तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार आबा महाजन यांनी एका नऊ वर्षीय हर्षिता किरण पवार या मुलीच्या हस्ते चिठ्ठीद्वारे सोडत काढत नव्वद ग्रामपंचायतचे आरक्षण जाहीर केले. नव्वदपैकी अठ्ठेचाळीस जागांवर सर्वसाधारण, चोवीस जागांवर नागरिकांचा मागास प्रवर्ग, बारा जागांवर अनुसूचित जमाती तर सहा जागांवर अनुसूचित जातीचे आरक्षण निघाले. सरपंच पदाच्या सोडतीसाठी तालुक्यातील अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. या आरक्षणामुळे काही खुशी तर काही गम असं वातावरण पाहायला मिळालंय. यावेळी तहसीलदार आबा महाजन, नायब तहसीलदार पंकज मगर, पुरवठा अधिकारी हावळे आदींनी काम पाहिलंय. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी हुसेन शेख, येवला.